आज आपल्या इंदापूर येथे मालोजीराजेंच्या गडीच्या जीर्णोद्धाराचे जे काम चालू आहे त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी दुरुस्त करून एक आदर्श असं स्मारक मालोजीराजांचं व्हावं यासाठी सकल हिंदू समाजाने आज आज रस्ता रोको केलाय. त्या रस्ता रोकोसाठी आज उपस्थित असलेले पिंपरी चिंचवडचे आमदार महेशदादा लांडगे आणि उपस्थित सर्व हिंदू समाजातील शिवभक्त, तर आपल्या सगळ्यांना माहिती झालेला आहे प्रमुख मुद्दा की आपण इथं का जमलोय. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, आपण हिंदुस्थानमध्ये राहतो, आपण स्वतःला हिंदू म्हणतो, समजतो आणि ज्या मालोजी राजेंनी या इंदापूरमध्ये प्राण सोडला आणि ज्या मालोजी राजांमुळेच खरं तर हे हिंदवी स्वराज आज इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं उभा राहिलं, त्यांनी या इंदापूरमध्ये त्यांचं जर इथं देहवासन झालं असेल आणि त्यांची जर गडी असेल तर या गडीचं त्या ठिकाणी स्मारकात रूपांतर व्हावं एवढी माफक अपेक्षा या हिंदू समाजातील सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी केलेली आहे. मला प्रशासनाला एवढंच सांगायचंय की हा लढा अनेक वर्षापासून चाललेला आहे, कारण जुनी गडी महेशदादा इथं आहे, त्या गडीचा जीर्णोद्धार व्हावा, सुशोभीकरण व्हावा, हा लढा खूप वर्षापासूनचा आहे. त्याला आता सरकारच्या वतीने काय निधी पडलाय, परंतु हे काम चालू करायच्या अगोदर कुठल्याही शिवभक्ताला, हिंदू समाजाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या ठिकाणी विचारात न घेता याचा आराखडा केला आणि हा आराखडा असा केलाय की हे जर काम आराखड्याप्रमाणे चालू झालं आणि पूर्ण झालं तर मालोजी राजांचा सन्मान त्या ठिकाणी निश्चितपणे राखला जाणार नाही आणि म्हणून सकल हिंदू समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलाय. प्रमुख मागणी काय आहे दादा आमची? एक तर ती गडी खूप मोठी आहे, त्याच्यावर बरीचशी अतिक्रमण आहेत, ते अतिक्रमण काढा. आता ते अतिक्रमण काढायचं काहीतरी काम चालू केलेलं आहे, परंतु सगळ्यात महत्वाची जी मागणी आहे, सगळ्यात महत्वाची जी मागणी आहे ते म्हणजे ही समाधी आहे, या पादुका आहेत, मालोजी राजांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुका गडीवरून हलवून इंद्रेश्वर मंदिरात नेऊन ठेवलेल्या आहेत. हे कशासाठी?
मग त्या पादुका इंद्रेश्वर मंदिरात कशासाठी ठेवल्यात आपण, हा आमचा खरा सवाल आहे. आणि जर जीर्णोद्धाराचं काम त्या ठिकाणी चालू आहे, गडीचं सगळ्या पुनर्वसनाचं काम चालू आहे, तर प्रशासनाला आमची दादा विनंती आहे की पहिलं सगळ्यात महत्वाचं काम करा की मालोजी राजांनी त्या गडीवर देह ठेवलाय तर त्या ठिकाणी निश्चितपणे समाधी असणार आहे, ती समाधी आयडेंटिफाय करा. ती समाधी आयडेंटिफाय केली नाही आणि महेश बोधलेंनी सांगितल्याप्रमाणे इतर कामं चालू आहेत, कुठं रेस्ट हाऊस बांध, कुठं गाळेच बांध, कुठं कमर्शियल कॉम्प्लेक्सच बांध, आणि मूळ जो मुद्दा आहे तो समाधीचा मुद्दा तसाच ठेवलाय का तर तो त्यांच्या दृष्टीने वादग्रस्त आहे. अरे हिंदुस्थानमध्ये आम्ही राहतो, आम्ही स्वतःला हिंदू समजतो आणि आमच्या राजाची जर त्या ठिकाणी समाधी आपण जर करून देत नसाल गडीवर तर ह्या जीर्णोद्धाराला काही अर्थ नाही. हे काम तात्काळ आपण थांबवावं जोपर्यंत समाधीचा प्रश्न सुटत नाही आणि तिथल्या अतिक्रमणाचा प्रश्न सुटत नाही. आणि इथंही दोन चार मागण्या आहेत त्या प्रशासनाला आम्ही लिहून दिलेल्या आहेत, त्या सुद्धा महत्वाच्या आहेत. तिथं जर मालोजी राजांचं त्या ठिकाणी मोठं स्मारक होत आहे, समाधीचा जीर्णोद्धार होणार आहे, तर इतर धर्मियांचं तिथं काय काम नाही, तिथं फक्त हिंदूंचं काम आहे. कारण मालोजी राजे हा अस्मितेचा विषय आहे. त्या ठिकाणी प्रशासनाने आणि इथल्या काही स्थानिक पुढाऱ्यांनी हा जो घाट घातलाय हिंदूंचं मनोबल खच्ची करायचं, त्याच्या विरोधातला हा मोर्चा आहे. आणि आमचा प्राण गेला तर बेहत्तर, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये आम्ही राहतो, मगाशी महेश बोधलेंनी सांगितलं त्या पद्धतीने जर त्यांच्या त्यांचा सन्मान आपण इथं ठेवू शकत नसलो तर आपल्या हिंदू म्हणण्याला काय अर्थ नाही. आणि आमची या ठिकाणी दादा मागणी आहे, इथं आता दादांचं मार्गदर्शन होणार आहे. दादांनी सगळे मुद्दे आम्ही समजून सांगितलेले आहेत, सकल हिंदू समाजाच्या वतीने समजून सांगितलेले आहेत. दादा त्यांच्या भाषणामध्ये या ठिकाणी उल्लेख करतील, परंतु दादा आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे, आपण एवढ्या लांबून आला आणि या सकल हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी आणि हे जे शासनाचे तीस चाळीस कोटी रुपये वाया जाऊ नये म्हणून खरं तर आमची सगळ्याची तळतळ आहे, कारण निधी सारखा पडणार नाही. आणि आपण जसं म्हणला की मालोजी राजेंचं जर त्या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये त्या ठिकाणी त्यांचं आयुष्यमान संपलं असतं तर मी जगातली सगळ्यात चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी समाधी आणि त्या ठिकाणी स्मारक बनवलं असतं, परंतु ती भावना आमच्या इथल्या पुढाऱ्यांची नाही. इथं रोडवर यायला घाबरत होते, ती म्हणले इथं सगळे हिंदू जमणार, मग आम्ही अरे मग तुम्ही कोण आहे हिंदू म्हणून घ्यायला लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्हाला फक्त मताच्या वेळेस हिंदू दिसतो, मताच्या वेळेस शिवछत्रपती दिसतात, मताच्या वेळेस मालोजी राजेंची तुम्हाला त्या ठिकाणी समाधी दिसते, परंतु जीर्णोद्धार आणि काय इतर विषय आहेत तिथं इतर धर्मियांचं आक्रमण झालं नाही पाहिजे. शेवटी हा हिंदू समाज इथं गप असणार नाही आणि हा खरा कळीचा मुद्दा आहे. त्यामुळं जेवढं मोठं स्मारक त्या ठिकाणी होतंय तर सगळ्यात पहिलं समाधी आयडेंटिफाय करा आणि त्या ठिकाणी समाधीचं स्थळ शोधून समाधीवर जास्त खर्च करा. त्या ठिकाणी स्मारकावर तुम्ही बाकीचं तिथलं काम थांबवा. कमर्शियल गाड्या देऊन दोन दोन लाख रुपये डिपॉझिटचे हिंदूंना गरज नाही. त्या ठिकाणी समाधी स्थळ हा मानबिंदू आहे इंदापूर तालुक्याचा आणि म्हणून या गडीचं संवर्धन चांगल्या पद्धतीने व्हावं आणि जसं प्रवीण भाई यांनी सांगितलं तसं हे काम त्वरित आपण थांबवावं. एक कमिटी करावी, त्या कमिटीमध्ये सकल हिंदू समाज, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य द्यावं, शिवभक्तांना त्या कमिटीमध्ये घ्यावं आणि ते जे सूचना देतील त्या पद्धतीने हे काम व्हावं अशी आमची प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे. आणि म्हणून ह्या विनंती ह्या विनंतीला आम्ही कमी पडतोय की काय म्हणून आम्ही महेश दादा सारखा शिवभक्त या ठिकाणी आणलेला आहे. ते आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या मागे प्रखर हिंदूंची ताकद आहे, कारण हिंदूवर अन्याय या ठिकाणी सहन केला जाणार नाही एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि इंदापूर तालुका हा शिवभक्त आहे हे पुन्हा एकदा ठासून सांगतो. आणि आदरणीय दादांनी आणि आलेल्या प्रमुख वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.